या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धी.
विश्रामगड विकास मंडळाच्या वतीने पट्टा किल्ला अर्थात विश्रामगडावर सोमवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी तीनशे बेचाळीसावा शिवपदस्पर्श दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते पालखी पूजन व मिरवणुकीने या दिवसाची सुरुवात करण्यात आली. दिवसभरात सुमारे पाच हजार शिवप्रेमींनी गडावरील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन दर्शन घेतले. यावेळी शिवरायांच्या जयघोषाने अवघा विश्रामगड दुमदुमून गेला होता. छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज खासदार संभाजीराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत यंदाचा तीनशे बेचाळीसावा शिवपदस्पर्श दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यांच्या हस्ते सकाळी ठाणगाव येथे पालखी पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत भोर विद्यालयातील लेझिम व झांज पथक मुख्य आकर्षण ठरले. या मिरवणुकीत माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी मंत्री मधुकर पिचड, करण गायकर, तनुजा घोलप, नामदेव शिंदे, रवींद्र पवार, अरुण केदार, बबन काकड, रामदास भोर, योगेश शिंदे आदींसह शिवप्रेमींनी सहभाग घेतला. पालखी मिरवणूक विश्रामगड येथे पोहोचताच छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेवाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गडावरील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी विश्रामगड हा किल्ला पोर्ट फाउंडेशनच्या वतीने संवर्धन डागडुजीसाठी दत्तक घेतला असल्याची घोषणा केली.
सोळाशे एकोणनव्वद एकोणनव्वद येथे शिवाजी महाराज झाले. आज तीनशे अधिक वर्ष होऊन गेले. तिथं हजारो लोक यायला पाहिजे. जसं शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आज लाखो लोक रायगडावर जातात, मग इथं काही येऊ नये. ही प्रामाणिक भावना या मुलांनी केली आणि त्याच्या पाठोपाठ संवर्धन जतन करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा घराण्याचा वंशज हा तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो, मनापासून त्या घराण्याच्या व्यक्ती तुमचा आभार व्यक्त करतो. एवढं सांगतो, मी बोलणं फार सोपं आहे, पण ते करणं, कर्तृत्वात आणणं आणि शिवाजींचा शिवाजी महाराजांचा विचार आत्मसात आणणं हे फार मोठी बाब आहे. आज मला किती आनंद आहे, मी चढताना थोडं दमलो होतो. शेवटी शिवाजी महाराजांचा किल्ला चढत असताना काय आपोआप चढत नाही कोण, त्याला दम लागल्याशिवाय कळत नाही शिवाजी महाराजांचं स्वराज्य काय होतं. मी म्हणून नेहमी बोलतो माझ्या भाषणात, सगळ्या आमदार खासदारांनी मंत्र्यांनी एकदा तर रायगड चढावं, रोपवे नको का चढावं, किती फिट आहे बघायला नाही, किती तंदुरुस्त आहे बघायला नाही, पण शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करत करत असताना त्यांचा हेतू काय होता, ते स्वराज्याची कल्पना काय होती, ते हिंदू बादशाह का होते, ते त्यांना छत्रपती पदवी का संबोधली, सार्वभौम राजा का त्यांना पदवी देण्यात आली, ते समजून घ्यायचं असेल तर गड पदभ्रमंती करायला पाहिजे, ट्रेकिंग नाही, पदभ्रमंती करायला पाहिजे. आणि म्हणून रायगड चढावा. तसंच ठीक आहे, रायगड नाही आपले हे विश्रामगड तर चढूया पहिलं. या पद्धतीने ते स्वराज्य पदभ्रमंती करणं हे महत्वाचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं, एवढा पाऊस असून सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण तो उपस्थित, त्या शिवाजी महाराजांचं साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा जे स्वराज्य आपण निर्माण केलंय म्हणून आपण त्यांना नत नतमस्तक होतो, म्हणून आपण त्यांना वंदन करतो. असंच प्रेम आपण सर्वजणांनी शिवाजी महाराजांच्यावर करूया. आज शपथ घेऊ आपण, शिवाजी महाराजांचं नाव हे जगात आहे, पण आणि जगात कसं पोहोचवता येईल या सगळ्या शिवभक्तांची आपण एक जबाबदारी आहे. आणि परत एकदा आपण सगळ्यांनी मला अगत्याने आज इथं बोलवलं. <clears throat> मी काल पोर्ट ब्लेअरला होतो. पोर्ट ब्लेअर म्हणजे <clears throat> Andaman Nicobar, <clears throat> अडीच हजार किलोमीटर लांब. तिथून मी पोहोचलो. माझी फ्लाईट सुद्धा काल मा नशिबाने मी तिथं पोहोचलो मुंबईत. ती परत निघाली होती डायव्हर्ट होऊन पाऊस, काल पावसाचं वातावरण फार निर्माण झालं होतं. पण शिवाजी महाराजांची इच्छा होती काय होऊ ते प्लेन लँडच व्हायला पाहिजे आणि मी यायलाच पाहिजे. मग रात्रभर प्रवास करून शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आले. म्हणून माझ्यासाठी सुद्धा अविस्मरणीय प्रसंग आहे. बघा ना, त्याला सुद्धा नशीब लागते पावसात चालत जाणं. तुमचं नशीब नाही आहे, मलाही नशीब आहे. माझा सुद्धा हा माझ्यासाठी अविस्मरणीय प्रसंग आहे. केव्हा कोणाला माहिती असं वर गड चालत तिकडे पाऊस नाही.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.